तर Indrayani मालिकेच्या आजच्या भागात असे बघायला मिळते की व्यंकट महाराज, आप्पा आणि ते गुरुजी हे गावात फेरफटका मारत असतात आणि आप्पा व्यंकट महाराजांना त्यांचे अनुभव विचारत असतात एवढ्या दिवसाचे. तर तिकडून फिरता फिरता त्यांना इंद्रायणीचा बॅनर दिसतो. त्या बॅनरवर इंद्रायणीच्या होणाऱ्या कीर्तनाबद्दल माहिती असते. तर आप्पा म्हणतात, बघा बघा Indrayani किती गोड दिसते याच्यात. त्याच्यानंतर आप्पा व्यंकट महाराजांना म्हणतात की बघा ही पोरगी पूर्ण तुमच्यावर गेली आहे, सगळे तुमचे संस्कार आहे. त्याच्यानंतर आप्पा आप्पा व्यंकट महाराजांना म्हणतात की जेव्हा ही अभंग गाते ना तेव्हा जणू तुमचीच सावली तिच्यामध्ये असते, असं सगळं आप्पा व्यंकट महाराजांना म्हणतात. तर व्यंकट महाराजांना ते चांगलं नाही वाटत, तर ते गप्प असतात. मग तिकडून दु दुसरीकडे वाड्यावर Indrayani अभ्यास करत असते. तर तिकडे मोठ्या बाई येतात. मोठ्या बाई मोबाईलमध्ये इंद्रायणीला त्या बॅनरचा फोटो दाखवतात. तर Indrayani खुश होते. तर Indrayani हसू लागते. तर मोठ्या बाई इंद्रायणीला म्हणतात की नुसता अभ्यासच नको करू, कीर्तनाची सुद्धा थोडीशी तयारी कर. मग तेवढ्यात तिकडे आत्तोबा येतात. आत्तोबाने इंद्रायणीसाठी ड्रेस आणलेला असतो. तर Indrayani आत्तोबांना म्हणते की ना आज माझा वाढदिवस आहे ना काय, मग तुम्ही हा ड्रेस का आणला? तर आत्तोबा इंद्रायणीची गंमत करत इंद्रायणीला म्हणतात, तुला नाही मला आणला. तर इंद्रायणीसुद्धा मस्करी करत असते. मग तेवढ्यात तिकडे व्यंकट महाराज येतात. व्यंकट महाराज आत्तोबांना म्हणतात की मला तुमच्याशी बोलायचं आहे. तर आत्तोबा पटकन इंद्रायणीला पाठवतात. इंद्रायणीला म्हणतात, जा मंदिरात, तुझे मित्र तुझी वाट बघतायत ना. मग Indrayani तिकडून निघून जाते. मग व्यंकट महाराज आत्तोबांना म्हणतात की तुम्हाला हे सगळं पटतंय का जे होतंय ते? तर आत्तोबा व्यंकट महाराजांना म्हणतात, म्हणजे नक्की काय म्हणायचं आहे तुम्हाला? तर व्यंकट महाराज म्हणतात, हे सर्व Indrayani कीर्तन वगैरे सर्व. तर आत्तोबा पटकन व्यंकट महाराजांना म्हणतात, चांगलंच तर आहे ना, लहान आहे ती आणि देवाचंच तर नाव घेते ना, दुसरं काय करत नाही आहे ना. तर व्यंकट महाराज गप्प होतात. व्यंकट महाराजांना हे सगळं पटत नसतं. तर तिकडून मोठ्या बाई सगळं ऐकतात. आणि दुसरीकडे मोठ्या बाई त्यांच्या खोलीत पैसे घेऊन बसलेले असतात. मोठ्या बाई एकट्याच बडबडत असतात. तर दुसरीकडे गोपाल वाड्याच्या बाहेर अभ्यास करत बसलेला असतो. तर तिकडून प्रेमनाथ येतो. तर गोपाल प्रेमनाथला थांबवतो. गोपाल म्हणतो, दाजी ऐका ना. तर गोपाल बोलण्या बोलण्यामध्ये प्रेमनाथला सगळं विचारून टाकतो. तर प्रेमनाथ म्हणतो, तुला कोणी सांगितलं हे सगळं? तर गो प्रेम प्रेम तर प्रेमनाथ घाबरतो. गोपाल म्हणतो, जसं तुम्हाला सगळ्यांचं सगळं माहिती आहे ना, तसं मला तुमचं सगळं माहिती आहे. तर प्रेमनाथ थोडासा घाबरतो. त्याच्यानंतर गोपाल म्हणतो की मी एका शर्तवर शांत बसेल की याच्यानंतर तुमचा सगळा प्लॅन मला पण सांगायचा. तर प्रेमनाथ म्हणतो, नाही सांगणार, काय करशील? तर गोपाल सांगतो, मी तर काय नाही करणार, पण मी बाबांना सगळं सांगेल, मग तुम्ही बघा बाबा काय करतील ते. मग त्याच्यानंतर प्रेमनाथ थोडासा घाबरतो. मग गोपाल म्हणतो, बघा दाजी, मी तुमच्या फायद्यासाठीच सांगतोय. मग प्रेमनाथ थोडासा शांत बसतो. प्रेमनाथ म्हणतो की ठीक आहे ठीक आहे, चालेल करून.
मग त्याच्यानंतर त्या दोघांमध्ये डील होते. मग त्याच्यानंतर दुसरीकडे Indrayani मंदिरामध्ये असते. Indrayani विठुरायासमोर हात जोडून एकटीच बडबडत असते. Indrayani म्हणते, बघ विठुराया, जसं तुला सगळं माहिती आहे तसं मला पण सगळं माहिती आहे आता की माझ्या आजूबाजूला काय घडतं आहे. तर त्याच्यानंतर तिकडून कोणीतरी येतं. आजसाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.